नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या प्रेरणादायी पुस्तकाचं मागील काही दिवसापासून मी वाचन करत आहे आणि त्या मालिकेला तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या मालिकेत आपण अनेक प्रेरणादायी लेखांमधून जीवनाकडे नव्या दृष्टीने पाहायला शिकलो. आज आपण या मालिकेच्या अखेरच्या लेखाचे वाचन करणार आहोत. हा लेख आपल्याला साध्या पण अत्यंत मूल्यवान अशा गोष्टींचा अर्थ आणि त्यांचं आपल्या जीवनातील महत्त्व सांगतो. चला तर मग या प्रवासाचा शेवट आपण आपल्या मनात सकारात्मकतेचं बळ घेऊन करूयात आणि या पुस्तकाचा शेवटचा लेख वाचूयात. मोलाच्या चार गोष्टी. आपण जन्माला येतो तेव्हा आपल्या आयुष्याची पाटी कोरी असते. या पाटीवर नियोजन, नियंत्रण, निषेध, निर्धार आणि निचरा ही अक्षरे काढली तर जीवनाचा ग्रंथ नीटनेटका आणि नीतिसंपन्न होत असतो. आपल्या आयुष्याच्या पाटीवर आई-वडील, गुरुजन संस्कारांची अक्षरे काढून आपले सामर्थ्य वाढवीत असतात. वेदामध्ये गुरुला गातुवीत म्हटले आहे. गातुवीत म्हणजे मार्ग शोधून काढणारा. गुरु हे अत्यंत शक्तिशाली मार्गदर्शक असतात. जीवनात सत्वपरीक्षा पाहणारा प्रसंग उभा राहिला तर गुरु धीर देतात, सल्ला देतात, दिलासा देतात. संत ज्ञानेश्वरांनी बाराव्या अध्यायात गुरुभक्तीचे सुंदर दर्शन घडविले आहे. इष्ट गोष्टींची प्राप्ती झाली असता जो आनंदाने बेहोश होत नाही किंवा अनिष्ट गोष्ट वाट्याला आली असता जो खेद करत नाही, इष्टाचा वियोग झाला असता शोक करत नाही, इष्टाच्या प्राप्तीची इच्छा करीत नाही, असा शुभ अशुभ कर्माचा त्याग करणारा आणि गुरुबाबत श्रद्धायुक्त असणारा शिष्यच गुरुला प्रिय असतो. हे गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे. ज्ञानेश्वरांनी ते विस्ताराने मांडले आहे. गुरु शिष्याला शहाणपणाची शिदोरी देतो. सॉक्रेटिसने मृत्यूसमयी आपल्या शिष्यांना अशीच शिदोरी दिली. सॉक्रेटिसने शिष्यांना दोन गोष्टी विसरायला आणि दोन गोष्टी लक्षात ठेवायला सांगितले. प्रथम महत्त्वाची गोष्ट विसरायची, ती म्हणजे तुमच्याशी जो कोणी वाईट वागला असेल त्याला विसरायचे. सत्य, शील, प्रामाणिकपणाची कास धरून वाटचाल केली तर जीवनात चांगले दिवस येतात. त्यावेळी अशा व्यक्तींना प्रथम विसरायचे ज्यांनी तुमचा द्वेष केला, त्यांचे स्मरण करायचे नाही, त्यांच्याशी सूडबुद्धीने वागायचे नाही.
दुसरी गोष्ट विसरायची ती म्हणजे आपण कोणावर उपकार केले असतील तर त्याला विसरायचे. उपकाराचे वारंवार स्मरण करून देऊन आपला अहंकार वाढवायचा नाही. म्हणजे वाईट वागला त्यालाही विसरायचे आणि आपण ज्याच्याशी चांगले वागलो त्यालाही विसरायचे. विसरायचे काय हे नीट लक्षात घ्यायला सांगून सॉक्रेटिसने दोन गोष्टी लक्षात ठेवायला सांगितल्या. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे मृत्यू. मृत्यूचे सतत स्मरण करायचे म्हणजे तुमच्या हातून वाईट गोष्टी घडणार नाहीत. येथे एकनाथांच्या जीवनचरित्राविषयी त्यांच्या जीवनचरित्रातील एक प्रसंग मोठा मार्मिक आहे. कोणा एका सावकाराला नाथांनी तू नवव्या दिवशी मरणार आहेस असे सांगितले. तो सावकार भेदरून गेला. आता काय करायचं त्याने नाथांना विचारले. नाथांनी सांगितले, अजून आठ दिवस बाकी आहेत. विचार कर, जमेल तेवढे पुण्य संपादन कर, मृत्यूबाबत कोणाला बोलू नकोस. त्या सावकाराने घरी जाताच आजवर लबाडीने गहाण ठेवलेल्या वस्तू ज्याच्या त्याला परत केल्या. दुसऱ्या दिवशी मंदिरात जाऊन मूर्तीपुढे मस्तक ठेवले. चुकांबद्दल ईश्वराकडे माफी मागितली. मन हलके झाले. मंदिराच्या वाटेवर भेटलेल्या ग्रामस्थांना स्वतःहून आदराने नमस्कार केला. सेवाभावी संस्थांना जमेल तेवढी मदत केली. कुटुंबियाशी फटकून वागणे बंद केले. सुसंवाद साधला. आल्या गेलेल्यांशी सौजन्याचे नाते जोडले. सावकाराच्या वर्तनातील हा बदल पाहून अवतीभोवतीचे भारावून गेले. कुटुंबीय सुखावून गेले. हा बदल पाहून अवतीभोवतीचे लोक विचार करू लागले. कुटुंबाचे, समाजाचे उदंड प्रेम त्यांना लाभू लागले. जगण्यातला खरा आनंद गवसू लागला. आठ दिवस कसे भुरकून उडून गेले. नववा दिवस आला. चिंतेचे सावट सावकाराच्या चेहऱ्यावर पडले. बरे, मृत्यूबाबत कोणाला बोलायचे नाही हे नाथांनी अट घातली होती. नववा दिवस गेला, दहावा दिवस गेला. सावकार नाथांच्याकडे जाऊन विचारू लागला, माझ्या मरणाचे काय? नाथांनी विचारले, प्रथम हे सांगा, नऊ दिवस कसे गेले? सावकार क्षणार्धात म्हणाले, आनंदात, समाधानात, कृतार्थ वाटायला लागले आहे. नाथांनी सांगितले, पहा, मृत्यूचे स्मरण ठेवून जीवन जगलात तर जगणे कृतार्थ होते, आनंदी होते.
यासाठी सॉक्रेटिसने हेच सांगितले, मृत्यूचे सदैव स्मरण ठेवा. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायला सांगितली, आपले नशीब आपणच घडवू शकतो हे लक्षात ठेवायचे. आपणच आपल्या आयुष्याचे भाग्यविधाते असतो यावर विश्वास ठेवायचा. यासाठी आळस दूर करायचा, नव्या गोष्टी शिकायच्या, सर्व इच्छा पूर्ण होतील. एका गुरुने दिलेली ही मौलिक विचारांची शिदोरी आपल्याही पदरी हवी. ती आपल्या वाटचालीला उपयुक्त आहेच, शिवाय सुंदर जगण्यासाठी आत्मबळ देणारी आहे. मित्रांनो, मोलाच्या चार गोष्टी या लेखासह सुंदर जगण्यासाठी या पुस्तकाचा प्रवास इथे संपतो. या प्रवासात आपण प्रेम, सौजन्य, कृतज्ञता आणि जीवनमूल्यांच्या अनेक पायवाटा शोधल्या. हा शेवट नाही, तर नव्या विचारांचा प्रारंभ आहे. तुम्हाला रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर अजून कोणकोणती पुस्तकं वाचायला किंवा ऐकायला आवडेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच आपण नवीन विषय आणि प्रेरणादायी मालिकांसह पुन्हा भेटू. तोपर्यंत मनात सद्भावना आणि कृतीत चांगुलपणा जपा. धन्यवाद. लवकरच भेटू एका नव्या पुस्तकासोबत.